नमस्कार, आपली तयारी चालली आहे, कचोरी बनवायची आहे, बटाट्याची कचोरी गव्हाच्या पिठामध्ये. ही सगळी त्याची तयारी करते. बटाटे कुकरला लावले, बटाटे कुकरला लावून असे सोलून घ्यायचे. कोथिंबीर काढली आहे, मिरची घ्यायची आणि आलं लसूण. असे आपली बटाट्याची कचोरी, साधी कचोरी असते, अगदी जेवताना घ्यायची.
बाबू आमचं
भाजी बिजी सोबत किंवा साध्या सॉससोबत थोडी गोड चटणी बनवली तर छान.
चाललंय त्याचं बघणं.
आमचा नातू बघा मस्त सौरभ जोशीचा प्रोग्राम बघतोय.
घेऊन बसलेले आहे.
आलं लसूण मी आता करून काढले आणि आता याच्यात मिरची घेतली आहे, ती थोडी लाल मिरची पिकलेली होती ती आहे, आणि कोथिंबीर ते बारीक करून घेऊया. आता थोडंसं तेल घालायचं, आपल्याला नुसतं नावाला जिरं चटकायला पाहिजे आणि आपलं सगळं मिक्स झालं पाहिजे, त्याच्यासाठीच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बाकी जास्त काही तेल घालून त्याची भाजी बनवायची नाही आहे आपल्याला, सगळं मिक्स करायचं आहे. आता तेलामध्ये जिरं घातलं, कढीपत्ता चांगला तोडून बारीक घातला, बारीक केला, हळद घालूया आणि मिरची तुम्हाला किती तिखट हवं आहे तेवढ्या मिरच्या घ्या. हे मिरची कोथिंबीरचं बारीक केलेलं थोडं आणि त्यावर सगळे बटाटे घालायचे. काही जास्त हलवत बसायचं नाही किंवा शिजवत बसायचं नाही. बटाटे आपले शिजलेले आहेत, तेलाला आपली मिरची कोथिंबीर लागलेली आहे. आलं लसूण आलं लसूण मी टाकलं नाही अजून, थोड्या वेळाने टाकते. आलं लसूण तेलात करपू द्यायचं नाही, मग सगळी टेस्ट बिघडते. या आहेत ना, आम्ही पूर्वी अंधेरीला राहायचो, तिथे शेजारी होत्या, यू पी साईडच्या होत्या त्या, त्या अशी कचोरी बनवायच्या आणि विशेषतः नवरात्रीत बनायची. छान दुधी, पालक, बटाटा अशी ती मिक्स भाजी असायची त्यांची हे. आणि आता नवरात्रीमध्ये ते वाटाणे असायचे, वाटाण्याला बारीक करून एक असं सा भातावर असं सांबारासारखं करायचं, त्याला काहीतरी असं नाव आहे.
ही आपली भाजी तयार झाली. सगळं टाकून छान मीठ वगैरे घालायचं आणि एक्स्ट्रा फक्त त्याच्यात आमचूर पावडर टाकायची. आमचूर पावडर नसेल तर आपला चाट मसाला घालायचा आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं. ही कचोरी माझ्या मुलाला अतिशय आवडते, खूप आवडते, अगदी म्हणजे खूपच. आणि मी वर्षातनं एकदा बनवते फक्त नवरात्रीमध्ये, लक्षात राहत नाही म्हणा किंवा आता क्या हे सगळं बनवायचं म्हणजे. तर आज मी मुद्दाम मध्ये मी नवरात्रीतली दाखवलेली कचोरी, मी कचोरी नव्हती दाखवली, फक्त बनवलेल्या दाखवलेल्या. तेव्हा मला मेसेज आलेला की ताई कचोरी खूप छान दिसते, रेसिपी टाका. तर म्हटलं चला म्हणून करायला घेतल्या, म्हटलं आपण दाखवूया. आता आपली भाजी तयार क-, झालेली आहे आणि ती आपण जरा थंड करायला ठेवूया. आपली भाजी थंड होतीये, आपण तोपर्यंत वरती कचोरीचं वरचं पीठ मळून घेऊया. हे घेतलं गव्हाचं पीठ, यामध्ये ना थोडासा मैदा घ्यायचा, घेतलात घ्या, नाही घेतलात तरी चालेल, थोडासा अगदी. हा बघा आमच्या बाबूचं चालू मधी मधी पीठ मळलं की त्याला पीठ लागतं. आणि हे थोडंसं चण्याचं पीठ घेतलं, थोडी हळद घेतली, ओवा घ्यायचा चुरडून आणि एक दोन चमचे तेल घ्यायचं, दोन चमचे तेल घ्यायचं आणि ते छानपैकी आपल्या पिठाला लावायचं. सगळं पिठाला चोळून घ्यायचं. मैदा नाही घेतलात तरी चालेल, घेतलात तरी चालेल. चण्याचं पीठ तेवढं घ्या, कारण त्याने असं म्हणजे तेल ओढत नाही कचोरी. छान बटाट्याची मस्त कचोरी होते, सॉस बरोबर तर खूप छान लागते. ही अशीच खाऊ शकता, काही नाही. आम्ही हे जेवणाबरोबर बनवतो. आणि छान असं पीठ मळून घ्यायचं. पीठ अगदी साधं सोपं, आपल्या चपातीच्या पिठापेक्षा अगदी जरासं घट्ट, थोडंसं घट्ट, पुरीचं वगैरे कसं मळतो तसं, पण अगदी कडक नाही मळायचं. हे बघा अशा पद्धतीचं बघितलं ना कसं अगदी चपातीचं थोडं मऊ असतं, थोडंसं घट्ट केलं. आता आपलं पीठ मळून झालं, आपलं आतलं सारण थंड करत ठेवलं आपण आणि आता आपण कचोरी करायला घ्यायची. आता हे पीठ आहे, एकच गोष्ट सेम ह्याच्या आपण पराठे लाटून बनवू शकतो, पण पराठ्याला वरचं पीठ थोडं मऊ करायचं, कारण ते आपल्याला लाटता आले पाहिजेत, नाहीतर मग आतलं सारण बाहेर येतं. शिवाय आपण पराठ्यांमध्ये मग बारीक चिरलेला कांदा घेतो. पारी अगदी पातळ करायची, अगदी पातळ. लाटून घेतल्यात घेतलं असं पुरीसारखं तरी चालेल, ते मग एकसारखं तरी होईल. त्याने कसं होईल की तळलं ना आपण की पुरी असं पीठ पीठ राहणार नाही, वरचं जाड असेल ते काढून टाकायचं. असं पातळ आपला मस्त गोळा छानपैकी असा झाला. अशी आपली कचोरी तयार झाली. अशा आपण सगळ्या कचोऱ्या करून घेऊया आणि हळूहळू फ्राय करूया. सुकं पीठ घ्या, तेल घ्या, काही घ्या पसरवायला, फक्त तुम्हाला सहज कसं पसरवता येईल ते ते बघा. अशी कचोरी एकदा करून बघा. तुम्हाला हवे वाटाण्यांचा सीझन आहे, थोडेसे वाटाणे बारीक करून घेतलेत त्याच्यात उकडून तरी चालतील, पण असं मस्त आपली कचोरी. मोदकांचं तोंड कसं दाबतो आपण तसं दाबून वरचं जाड असेल ते काढून टाकायचं आणि छान असं छान कचोऱ्या होतात. करून बघा. अशा आपल्या सगळ्या कचोऱ्या तयार झाल्यात. आता हलकं तेल गरम करायचं, अगदी खूप तेल गरम करू नये. आणि ज्या बाजूने आपण ते कचोरीचं तोंड बंद केलेलं असतं त्या बाजूने सोडायच्या हलक्या.
तेल मात्र बेताचं गरम करा, अगदीच कितीतरी गरम करू नका, कारण काय होतं आतून पण आपल्याला कचोरी अशी वरचं कवर पूर्ण असं छान फ्राय झालं पाहिजे. थोड्या टाकल्यानंतर लगेच हलवू नका, एकाद मिनिटांनी त्यांनी कढई सोडली की मग त्यांना असं थोडंसं तेलाने हे केलं की त्या जरा फुलतात. आता बघा कशा छान फुलल्यात, अशा दाबून दाबून. अगदी कमी ठेवा गॅस, एकदम पण कमी ठेवू नका, मीडियम ठेवा आणि त्याच्यावरती हळूवार त्यांना परतवा. कशा टम्म फुगल्यात पण आपल्या कचोऱ्या खूप छान होतात. अशी आपली कचोरी तयार झालेली आहे. अशा आपण सगळ्या कचोऱ्या तळून काढल्या, मस्त होतात. करून बघा. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कचोरी करून बघा. व्हिडिओला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला व्हिडिओ शोधावी लागणार नाही. नमस्कार. आतून बघा कशी मस्त भरलेली, अगदी छान मसाला, खूप मस्त.